गेल्या पाच वर्षांपासून धुळे मनपाच्या हद्दीत असलेल्या बाळापूरच्या अंगणवाड्यांमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्याने बत्ती गुल झाल्याचा प्रकार समोर आला होता. ग्रामपंचायतीतून मनपाच्या हद्दीत आलेल्या अंगणवाडींमध्ये वीज कंपनीचे बिल न भरल्याने पाच वर्षांपासून या अंगणवाड्यांना अंधारातच आपला गाडा हाकावा लागत असल्याचं समोर आलं होतं. याबाबत जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते कुणाल चौधरी यांच्याकडे तक्रार प्राप्त होताच चौधरी यांनी तात्काळ मनपा आयुक्तांची भेट घेत संपूर्ण आपबीती मनपा आयुक्तांसमोर मांडली. आयुक्तांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन जनक्रांती प्रतिष्ठानला दिलं आहे. त्यामुळे कुणाल चौधरींच्या प्रयत्नाने बाळापूरच्या अंगणवाड्या पुन्हा एकदा विद्युत रोषणाईने न्हावून निघणार आहे.
नमस्कार, मी अ, कुणाल चौधरी. आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आयुक्त मॅडमांकडे आलो होतो. संदर्भ असा होता की हद्दवाढ झालेल्या भागातून, जसे की अ, मौजे बाळापूर क्षेत्र या ठिकाणी असलेले अंगणवाडी, जवळजवळ या ठिकाणी एक ते पाच क्रमांकाच्या अंगणवाड्या आहेत. त्यापैकी दोन क्रमांक दोन, क्रमांक तीन आणि क्रमांक चारच्या अंगणवाड्या इतकी भीषण वाईट परिस्थिती झाली आहे. तेथील नागरिकांनी ज्यावेळेस जनक्रांती प्रतिष्ठानकडे या आशयाची तक्रार केली, त्यानंतर तेथे सर्वप्रथमतः गेल्या पाच वर्षापासून विजेचा पत्ता नाही, वीज सुद्धा नाही. पाच वर्षापासून तेथील विद्यार्थी, तेथील सेविका, मदतनीस जे पण कोणी असतील, पाच वर्षापासून अंधारात राहत आहेत. त्या ठिकाणी पंखा चालवण्यासाठी प्रॉब्लेम आहे, पाण्याची मोटरसाठी प्रॉब्लेम आहे, वॉटर प्युरिफायर सारखे वॉटर प्युरिफायरचा पण प्रॉब्लेम येतोय. म्हणजे विजेअभावी अनेक उपक्रम करणं त्या ठिकाणी आपण चालवू शकत नाही. सर्वात मोठा हा एक अ, या ठिकाणी समस्या होती. आणि त्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी तिथली डागडुजी पण केली पाहिजे. फ- फरशा पण पूर्ण खाली घसरल्या आहेत. त्यानंतर साप अ, सापांसारखे अनेक विषारी अ, प्राणी त्या ठिकाणी त्यांचा वावर असतो. यावेळेस जर अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना डेंग्यूच्या समस्या होऊ शकतात. जर विद्यार्थ्यांना डेंग्यूच्या समस्या झाल्या किंवा कोणाला काही त्रास झाला, कोणाची जीवितहानी झाली, तर याला जबाबदार कोण राहील, अशा आशयाचा प्रश्न आम्ही या ठिकाणी आयुक्त मॅडमांकडे या ठिकाणी उपस्थित केला आणि लवकरात लवकर या ठिकाणी ज्या अंगणवाड्यांची वीज सेवा बंद करण्यात आलेली आहे गेल्या पाच वर्षापासून, त्यांची वीज सेवा लवकरात लवकर त्वरित चालू करावी, अशी अशी मागणी आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या ठिकाणी अ, जनक्रांती प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली.
याप्रसंगी जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी, बंटी परदेशी, मुकेश थोरात, बंटी गोरे, मिलिंद कानुगो, शशांक पाटील, जयकिशन चौधरी, सनी गायकवाड, आनंद करंकाळ, हरीश चौधरी, शुभम चौधरी, हर्षल बोरसे, सुमित चौधरी, दीपक कोळी, जितू शेंडगे, भैया राजपूत आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.